नाही नाही, चला त्यांना सोडू देत नाही त्यांना.
आणि वीज, पाणी पुरवठा याशिवाय शहर विकासही होऊ शकत नाही. मूलभूत सुविधा आहेत आणि सगळ्यांचं जनजीवन विस्कळीत होतं ना त्यामुळं. आणि रोजचं शाळेला जाणं आहे, भाजी आणायला जाणं आहे, मग गृहिणींना कुठे ना कुठे बाहेर पडावं लागतं आणि ज्येष्ठ नागरिकांची संख्या भरपूर आहे आणि सगळ्यांना जर असं जा रस्ते जर चांगले नसतील तर जाणं किती अवघड होईल. आणि बऱ्याच जणांच्या गाडीवर बसल्यामुळं कमरा गेलेल्या आहेत आणि त्या जर नीट करायच्या असतील तर आपल्याला रस्ते चांगले पाहिजेत ना. त्यासाठी आता जे पैसे मंजूर झाले होते त्यावरती स्टे आलेला आहे, तर तो स्टे उठवावा आणि तुम्ही सहकार्य करावं आणि रस्ते व्यवस्थित करावं अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करू आणि सगळ्या लोकांचं जनजीवन हे चांगलं होईल आणि शहराचं आरोग्य सुधारेल यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. आणि सगळे आम्ही सर्वसामान्य गृहिणी आहोत. आम्ही कुठल्या पक्षाचं कुठल्या ह्याचं काही राजकारणात आम्ही अजिबात नाही आहेत. सगळ्या घरी काम करणाऱ्या गृहिणी आहोत.
चला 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 पुढे चला की.
मी आले होते एकदा आपल्या ओसलाच्या ह्याच्यात निवेदन द्यायला आले होते ना. हां, त्यानंतर आता हा शहरामधला हा मोठा प्रश्न आहे ना रस्त्याचा. शहरामधलं जे नागरिकांचं जे जीवन आहे, रस्ते व्यवस्थित नाही तर मग सगळं विस्कळीत होतं ना. आणि शहराची सुधारणा म्हणजे काय, श रस्ते, नाली, वीज, पाणी पुरवठा याशिवाय शहर विकासही होऊ शकत नाही. मूलभूत सुविधा आहेत आणि सगळ्यांचं जनजीवन विस्कळीत होतं ना त्यामुळं. आणि रोजचं शाळेला जाणं आहे, भाजी आणायला जाणं आहे, मग गृहिणींना कुठे ना कुठे बाहेर पडावं लागतं आणि ज्येष्ठ नागरिकांची संख्या भरपूर आहे आणि सगळ्यांना जर असं जा रस्ते जर चांगले नसतील तर जाणं किती अवघड होईल. आणि बऱ्याच जणांच्या गाडीवर बसल्यामुळे कमरा गेलेल्या आहेत आणि त्या जर नीट करायच्या असतील तर आपल्याला रस्ते चांगले पाहिजेत ना. त्यासाठी आता जे पैसे मंजूर झाले होते त्यावरती स्टे आलेला आहे, तर तो स्टे उठवावा आणि तुम्ही सहकार्य करावं आणि रस्ते व्यवस्थित करावं अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करू आणि सगळ्या लोकांचं जनजीवन हे चांगलं होईल आणि शहराचं आरोग्य सुधारेल यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. आणि सगळे आम्ही सर्वसामान्य गृहिणी आहोत. आम्ही कुठल्या पक्षाचं कुठल्या ह्याचं काही राजकारणात आम्ही अजिबात नाही आहेत. सगळ्या घरी काम करणाऱ्या गृहिणी आहोत.
चला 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 पुढे चला की.
नमस्कार सर. आणि सर, आम्ही सगळं तुम्हाला जर ज्याच्यावर स्टे जर नाही उठवला तर आम्ही उपोषणाला बस बसूच सर.
ताईंजवळ दिलं, त्या ताई होत्या ना इथे मगाशी, एक ताई त्यांच्याकडे
वीस वर्ष झालं सर, आमच्या एरियात तर कसलेच रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, लाईट नाही सर. की आमच्या इकडले तिकडले नागरिक तर इतके त्रस्त आहेत सर की विचारूच नका. आणि त्याच्यानंतर आणखी हे काम थांबलेलं आहे.
ताईंकडेच दिलं होतं.
तुम्ही माघारी लावायला रात्री टीव्हीवर बघितलं की झोप हादरलंच म्हणलं, अजून गेलं मुंबईला.
आणि मला वाटतं काम पण सुरू झालं नाही. रस्ते
टीव्हीवर पाहतो आपण, पेपरलाही पाहतो, न्यूज एवढ्या ऐकतोय की होत आलेले काम स्थगिती आणतायत,
हा, मी तुम्हाला सांग, हा मी सांजा रोडची आहे.
आणि पूर्ण शहरात पोस्टर पट लागले
म्हणजे सगळ्या
हा,
तुमचे की एवढा निधी आला,
नागरिकांना
सप्तेश्री पासून एस टी पासून तुम्ही तिकडे येऊन बघा साहेब, किती तिथले लोकांची हाल आहे ती.
हा गेला, आणि निधी आल्यानंतर तुम्ही पोस्टर लावताय, नंतर कामं थांबवताय.
तरी पण आम्ही जगतो बाई. हॅलो, निवेदनाची कॉपी पाहिजे, मी बसले तिथं. घेणं नाही, देणं नाही, घेणं नाही. आम्ही एक काम करतो आमच्या ह्याच्यात, दुधाचं कॅन घ्यायचं, पडायचं, उचलायचं, अजून मुंबईला जायचं.
निवेदन
बघा मग एवढेच अपेक्षा.
तसं काही गरज नाही आहे, आता होईल काम.
हा
ठीक आहे.
हा, नक्की
हा,
व्हायला पाहिजे.
Thank you sir.
thank you sir.
Thank you sir, thank you sir.
तुमच्या शब्दाला मान झाला तर
निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हां, रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे त्याच्यामुळे शहरातल्या महिला, ज्येष्ठ नागरिक, मुलं या सगळ्यांना रस्त्यावरून चालणं मुश्किल आहे. वाहन जरी असलं तरी आपण चालू शकत नाही. आणि या रस्त्यासाठी शहराचा विकास म्हणजे काय, तर शहरातली रस्ते ही आधी चांगली असायला हवे, त्यासाठी आपण केव्हाही कधी सुरक्षितपणे जाऊ शकू ना. आणि ती जर रस्ते व्यवस्थित नाही तर कसे जाणार आपण? त्यासाठी शहराची कामं, शहरातल्या रस्त्याची कामं ही आधी जलद गतीने व्हायला पाहिजेत आणि रस्त्याचा विकास व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत.
काय मागणी त्या निवेदनामध्ये नेमकी मागणी काय केली तुम्ही?
शहरातले जे नागरिक आहेत, जी दुरावस्था झालेली आहे, शहराचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, ते जनजीवन सुयोग्य परत चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे. बाकी काही मागणी नाही आहे.
रस्त्याची मागणी केलेली आहे.
रस्त्याचीच मागणी केलेली आहे, रस्त्याचीच
रस्त्याची जी दुरावस्था झालेली त्याच्यासाठी मागणी केली आम्ही,
आता होत नाहीये, आता होत नाहीये. पुढचं पुढचं जी तुमचा काय इशारा वगैरे दिला का त्याला आंदोलन?
नाही. आम्ही सांगितलं जर रस्त्याचं काम चालू होणार नाही तर आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊ, सगळ्या सर्वसामान्य महिला आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. हो ना, टी व्हीवर हे रस्त्याचं जे काम चालू होतं ते काम बंद झालं, निधी आलेला ते बंद केलं, माघारी गेला ना, त्यामुळे हे रस्त्याचं काम चालू पण झालं आणि पुन्हा बंद करण्यात आलं, स्टे आणला, त्यामुळे हे बंद झालेलं आहे ना.
निधी आलेला माघारी गेल्या,
आता ते काम पूर्ववत व्हावं परत, त्यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलेलो.
ते व्हायला पाहिजे. ठीक आहे. काल आपण पाहिलं, न्यूजलाही पाहिलं, पेपरलाही पाहतो की आतापर्यंत रस्ते होणार होते, आता स्थगिती आणलेली आहे त्या कामासाठी. ही स्थगिती मागे घ्यावी आणि ती व्हायला नाही पाहिजे. दुरावस्था खूप झालेली शहराची आपली, वार्डात तिथं विचारू नका तुम्ही, असे खड्डे झाले ते पावसाच्या ह्याच्यामध्ये लोक पडतायत, हॉस्पिटलला किती ॲडमिट होत आहेत आणि ही अवस्था इतकी बिकट आहे, लहान लहान मुलंही पडतात आणि हे व्हायला नाही पाहिजे. ही स्थगिती आणलेली हे, हे व्हायला पाहिजे. आणि हा आदेश आम्ही घेऊन आलेलो होतो कलेक्टर ऑफिसमध्ये आणि ह्याच्यासाठी हे काम चांगलं होणं गरजेचं आहे. मला एवढंच म्हणणं आहे, रस्त्याचे कामं होणं गरजेचंच आहे, नाहीतर आम्ही परत एकदा बसू उपोषणाला.
थांबा.
एक तरी रस्ता चांगला आहे का? लेकरं जर बाहेर गेली तर घरला येणे सुद्धा शक्य नाही. हा, ज्यानं कमवून आणलंय त्याला माघारी लावायचा अधिकार नाही, तेवढा आम्हाला वापस द्यावा.
म्हणजे कोण कमवून आणला आणि कोण माघारी लावलं?
कोण कमवून आणलंय तुम्हाला बी सगळ्यांना माहित आहे, कमवून आणलंय तुम्हाला बी माहित आहे, माघारी कोण लावतंय तोही बी तुम्हाला माहित आहे.
ते बी माहीत आहे, पण आम्ही राणा दादाने आणलंय आणि टी व्हीवर बघितलं, आलं म्हणलो की आम्ही उड्या मारल्या, नाच लावलंय म्हटलं, आणि गेलं म्हणलं की पांघरून घेतलं दुपटं की झोपला.
कोणी वापस लावले?
कुणी लावलं त्याचं नाव नाही, कुणाचंच नाव नाही.
तुम्हाला काय त्रास होतोय रोडचा?
बघा की तुम्ही येऊन सांजा रोडला चला, मी दूध डेअरी चालवते, दुधाच्या गाड्या पालत्या होत्यात, माणसं मरतेत, शंभर बाऱ्या मी त्याला उचलीत येव, दूध पाजवीत येव, पाणी पाजवीत येव, तरी तुम्ही बघायला येत ना.
काय मागणी आहे तुमची?
काय नाही, रस्ते करा, चांगलं राहावा, चांगलं करा, आम्हाला ही आलेलं महागारी लावू नका. एवढं आणण्यासाठी किती प्रयत्न केला असेल करणारानं, त्याला बी मान द्या. हे असं माझं मागणं आहे, माझं काही सुद्धा मागणं नाही. नाही घरीच बसून राहणार.
काय करणार तुम्ही?
कलेक्टर साहेबाच्या घरी बसून राहणार.
रस्ते दुरुस्त होतो?
नाही, तेवढं नाही. भाकर दिल्यावर कुठे बसतो आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत.
मी छाया पांडुरंग लाटे, मी उमरेकोठ्यावर राहते. तिथे मी चाळीस वर्ष झालं राहते, पण अजून नाले आणि रस्ते नाही आहे, तर तेवढी करावी हीच माझी एक विनंती आहे, कळकळी.
हं. काय निवेदन दिलं आज?
ते रस्ते म्हणजे रस्ते पूर्ण शहरातले करावेत यासाठी निवेदन द्यायला आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो.
ओके.